शेत द ना तुम्ही आमच्या दोंगर दवरले ना आणि कांच द ना आणि जेव्हा भूमकारां हांगा आमचे देव देवतांना साल्वार खातीर खात्री तरी आमच्या शेतांतल्यान एक सायडीच्यान कॉरिडॉर घेवन एक बायपास काडपाक मागता थंय तुम्ही एक तुमच्या स्वार्था खातीर निमीत लायता इकोसंसिटीव देऊन आणि ते फिजिबल ना म्हणून ह्या प्रस्नाचेर ह्या एमांना उत्तर दिवचे पडतले गोयान जितली शेतं पुरली जितले दोंगर खाल्ले जितले कत्तल केले भूतांनी सारखे हितून तुम्ही आयज व्हडले व्हडले प्रोजेक्ट लागले हडा कले आमदारां एकवट म्हणटा तो गोयाना गांवची जी झोब आसा पळय खरं मरे हे सुखान आपले हे वाडे जे आसा सगळे पळय एकमेक एक जेन्ना आमचो उत्सव येता आणि कितें येता एकवटान एका मुटीन हासन खेळून हे गावान आसा खंय तरी ह्या सरकारान आयज हे गांवांत दुशी निर्माण करपाचो प्रयत्न केलो गेलो खंय तरी आमकां हो वाडो तो वाडो करून खंय तरी सेपरेट तूं एक विचार कर आयज ते दोनी जे वाडे आसा ते वेगळे वेगळे नासले पहिले हे विचारूक सोदता आज सी एमा कडल्यान एक स्टेटमेंट येलो की तो काढला म्हणजे इकोसेन्सिटीव जोन ते खाजन लँड हो शब्द जेव्हा तुझ्या तोंडातल्या आयक येलो पण ते अजाप दिसले आणि दुःख दिसले कियाक सांग प आय प्रत्येक जो गोयन हे सरकारक पळणारा मनीस असा पण पळोवन पळयलां सगळें सगळे गोंयान अरे शेतांय दवरलीं ना तुम्ही आमच्या दोंगर दवरले ना आणि कांयच दवरलें ना आणि जेव्हा हांगा आमचे देव देवतांना साल्वार खातीर खंयचे तरी आमच्या शेतांतल्यान एक सायडीच्यान कॉरिडॉर घेवन एक बायपास काडपाक मागता थंय तुम्ही एक तुमच्या स्वार्था खातीर निमीत लायता इकोसेन्सिटीव देऊन आणि ते फिजिबल ना म्हणून या ह्या सीएमांना उत्तर दिवचें पडटलें गोंयांत जितली शेतां पुरयली जितले दोंगर खाल्ले जितले कत्तल केले भुतानी सारके हेतून तुम्ही आज व्हडले व्हडले प्रोजेक्ट हडा थंय कांयच लागले ना आज आमची जी शेता आमी शेता लौका। शेत रोयताली ती शेतां पुरोवन काबार केली या गरीब लोकांची हो। मोपा सारख्या कितले कितलेशेच काजी मारून काबार केल्यो थंय कांयच लागले ना आज जे हे भोमकार साल्वार जाता ते बयपास काढ तू सांगता तरी आडमळे हाडपास इको सेन्सिटीव जोन लागता म्हणून लज दिसता आयज तू तुमच्या तरी तोंडांच्यान आयकोपाक लज दिसता इको सेन्सिटिव्ह झोन आणि हे बफर झोन आयकोपाक आयज खंय दौरले तुम्ही बफर झोन आणि इको सेन्सिटिव्ह झोन ही सोबना भाशा भाषा आयज गोंयची सगळी शेतां काबार एकच शेत दिस आयज प्रत्येक शेतांनी आयज सगळे भायले लोक बिल्डर लोक येऊन हा बिल्डिंगो हो, आनी आणि दोंगरांचेर बिल्डिंग बांदल्यो हो, आणि काबार करून उडले गोय आमचे आणि आय खातीर तूं सांगता आमकां बफर जोन आनी हे लागता म्हणून हेजें उत्तर पहिले दी आमकां फक्त हे आमचे दोंगर जेज्या खात आय ह भोमगाव सुंदर सु, सोबीत दिसतात तेज्या सकयल नटलोला हो आमचा बारीकसो देवळांनी गाव काबार खातीर तू सांगता इको इकोसन्सिटीव झोन लागतलो म्हणून खाजन लँड लागतले म्हणून आज जे वेस्टर्न बायपास काडलो थंय तुका काय लागले ना आयज जबरदस्तीन तुम्ही खाजन लँडांतल्यान हांगच्यान बायपास काडटा खंय बोरे लोटलेच्या थं खाजन लँड लागना कसली दादागिरी ही कडेन आयज झाला कितें जाणा तू हे आमदारांक कोर्ट एकवट तो कळना गावची जी सॉब आसा पळय खंय मरे हे सुखान आपले हे वाडे जे आसा सगळे पण एकमेक एक जेन्ना आमचो उत्सव येता आनी कितें येता एकवटान एका मुटीन मुठीन एक आसा खंय या गावां सरकारान आयज हे गांवान दुशी निर्माण प्रयत्न केला गेलो आमकां वाडो तो वाडो करून तरी सेपरेट तू एक विचार कर आज ते दोन्ही जे वाडे ते वेगळे वेगळे नसले सगळे एकच गावचे एकच एकवटान रावणारे हे आणि बाकीच्याकडे जर सगळे सगळेकडे तुम्ही राजकारण करून तर लोकांक सेपरेट करून तर राजकारण करून गेले पण हे भोमच्या गांवाचे दोन तुकडे करून हे दोन कुडके करून तुम्ही हे तुमचे साध्य केन्नाच शकचे ना हे जे लोक असा पळय हे हो दोन्ही वाड्याचे हे पण दोन्ही वाड्याचे लोक हांगा उभे असा हे ठामपणे सांगू शकता केदे वडले षडयंत्र तुम्ही रचले आमकां सेपरेट करपाक जाल्यार हे भोमकार जावचे ना हे भुमकाराचे रक्त एक आसा एस टी आणि ओबीसी केन्नाच आम्ही हरशीं खंय पळोवप पूण एस टी आणि ओबीसी समाज आमकां खबर ना आमच्या गांवांत एस टी कोण आणि ओबीसी कोण हे आमकां खबर ना आम्ही आसन खेळून रावता थंय खंय तरी दुशी निर्माण करपा खातीर हे ये हांगा येयल्ले तेंचे आयज ते मनसुदे खंय तरी हाणून पाडले लोकांनी शाबाशकी दिता ह्या लोकांक हांव प्रत्येक जाण आयज उबो रावलो आनी जे पळय फटींगपणां हे करूंक वयताले ते सगळे आयज उगड जाले जे खापरेश्वरा कडेन घडले ते आमी हांगा भोमान केन्नाच जावंक दिवचे ना देवांक भलेय तुमी आलयले हे आमचे पण राखणदार असा ते वचना तुम्ही आयकला आसतली स्टोरी आज आमचा राखणदार खणबीरपणे थंच उभो असा दिसता आयकला तो खंय वचना मूर्ती जरी तुम्ही उखलून येयली जबरदस्तीन तो थंय आसतलो आणि हे जे आमचे राखणदार असा प्रत्येक बोमात जे जे आमची राखण तो हो बोम गांव आणि या लोकांना अखंडीतपणे दवरतलो आणि घटमूट हो गाव जो इतलो वर्सा जी स्वयंभू देवस्थानां की इलेशा याच्या रूपान किती तरी वर्षां पहिली या जन्मांनी हांगासर त्याची या पूर्वजांनी आमच्या बारीक जे जा आमचे जाणटे पणजे जाऊन जा गेले तेणी राखण करून ही देवळांडली करी हेंचे आम्ही डोनेशन घेऊन ती देवळां बांदूंक ना उडोवपाक थंय कष्टाचे शेताचे पैसे हे खाणे बुडोवून आणि किती बुडोवून आम्ही ती दवळां उभी केलेली असा ही केन्नाच जावंक जाऊचे ना आज आमचा पुणेकर भाऊ उमेश बाब आमच्या बरोबर उभा असा सकाळी आमच्या बरोबर प्रतापू उभा असला माड्डोळच्या आज एक उलो मारता हा आय जरी देवदेवता संकटात सातेरी जी असता सगळ्या आख्या गोयंतन मांडणारी सगळ्याची सातेरी एकच असता जरी गावात वेगळी वेगळी असली सातेरी म्हणतात सगळ्याची देवी देवता असतात तेजी राखण करपा खातीर प्रत्येक गोयातल्या आमकां साथ मेळटलो प्रत्येक आमच्या प्रियळ गावातल्या साथ मेळटलो राजकारण्यान समजले दादागिरी म्हणजे घमण दाखयलो हे भिरान दाखयली म्हणून तरी दोडून बसचे ना आज हे भोमकारांनी दाखोवन दिले आसा तुका आमी भियेना तुवें जर दादागिरी हांगा घातला हो जाल्यार तुका आमी एक इशारो दिवंक सोदता तुका भियोन हे आम्ही घरान धडचे ना समर्थपणे फुडें वयतले हो आणि हे सरकाराकूय सांगू शकता जी दडपणशाही तुम्ही आमचेर हाडून हे करू सोदता काबार करू पळय पण ते आम्ही बळी पडचे ना आम्ही खंबीरपणे उभे रावतले सर काल सीएमाकडे एक गेल ग्रुप, सर, आ, आ, ग्रुप गेल गेल गेलो तुमचं ग्रुप नो सर प्लीज ग्रुप नो आमचा गाव गेलो गाव गेलो आणि एक गाव असलो तो हा प्रेस दिता एक थंड म्हणजे दोन गट असा काय ते काय म्हणता कसे जातले एकच गाव एकच गट त्याच मिसअंडरस्टँडिंग झाली तो जे करून गेलो नो थंड जे बसलेले सगळे पण अंशी पंच्याऐंशी लोक ते सगळे बोमचे हंगासर मिक्स असले सगळे म्हणजे तो टोटल एकूच गट एक गट एकूच आणि हो एक गटूच असतो बोमान तो केन्नाच दोषी जातो ना आता सीएमान म्हटलं की चार घरा खूप डेमोलिशन करतली म्हणजे दुसऱ्या जाग्यावर शिफ्ट करतले ते तुम्ही कसे पळता पण तुम्हाला असं जागो बीन दाखला त्यांच्यानी जो प्रोसेस ते घेऊन येला पण आता तू विचारता अरे जेन्ना यांचा प्रोसेसच रॉंग झालो हा माझे म्हणणे इतलेच असा अरे प्रश्नची उत्तर दी सी एम बाब तू या समोर यो आयजूय तुका सांगता हांव तू जर क्लियर असा तुम्ही जर सामके क्लीन असा प्रूफ कर गोयां तुम्ही करता ते सारखे करता आजुनूय तुका सांगता आमच्या सातेरीच्या देवळान यो हो। आणि तू तुजी टीम घेऊन जाय जाल्यार सगळीं फौज घेऊन यो आणि जे आम्ही विचारता पण या प्रश्नाचे आमक उत्तरां दी बरोबर मानता मानता आम्ही तुम्ही जर सारखे येल्या नो प्रत्येक आम्ही आम्ही तुझेकडे जबरदस्ती करणार जर तर रॉंग भाषेन जर विचारता आम्ही तू दी मरे उत्तरां आमक जो नॅशनल हायवे येतात पण जे जाऊ ते तुम्ही जे पद्धतीन जे ये पण आज तुम्ही कन्फ्यूज झाले मारे आम्ही कन्फ्यूज ना आम्ही ताट असा आम्ही तुका प्रश्न विचारपास सामर्थ असा त्याचे उत्तर दिवपात तू यो हो मरे आमक प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपलेकडे असा प्रत्येक गावकाराकडे तुझे प्रश्नाचे उत्तर असा दी आमका उत्तरां काल जो तेंका सांगले पण हाडू नका म्हणून संजया किया खातीर किती आम्ही गुलाम झाले किती हे आजाद आझाद गोयान हे गोयकार आय गुलाम झाले काय किंवा आमका जे हे दिले स्वराज दिले आमका हे गोयान फ्रीडम दिले ते आज तुम्ही खरी हिसकावून वरता काय किती कडल्यान ते आख्या गोयंत्र आज पळले अशी भाषा तू करू शकना एका गावचे दोन तुकडे तू तु करू शकना राजकारणा खातीर करीत तू पण हे भोमकार के दोषी जावचे ना तुम्ही म्हटले चार घरांचा उल्लेख केला पण आज हो प्रश्न येऊचोच नसलो आता तुका सारखे शॉर्ट हातून लांब शॉर्ट हातून सांगता जेन्ना हो स्क्रॅप जो तुवें तीन एलायनमेंट वयर धडपचे असले चोड सांगाना आय जर तू शेतान जर म्हणता फिजिबल ना म्हणून जर सात सर्वे ते शेतान किया केल्या काढून पण मरे पैसो कोणाचा वेस्ट झाला एका सर्वे कितले वयता जणां तू पैसे ते कोणाचे लोकांचे वसना जर तो शेतात फिजिबल नसता सर्वे कियाक आमचे थं ह प्रश्न उत्तर दी मरे मला फिजिबलच ना जर थं सर्वे करो प्रश्नच ना मरे फिजिबल म्हणून तुम्ही सर्वे केले न सर्वे धाड मरे सर्वे फिजिबल असा काय ना ते काम करणारा मॉर्थ असा मॉर्त तुमक्या बेश्टे पैसे धाडिना आणि तू दाखा ते आणि तुका व पास जाऊन येलो मॉर्थात म्हणून दाखय मरे लोकांक तू तू जबरदस्तीन तरी तो तो समजलो किती आणि तू वैशालीकडे सोडा आणि डायरेक्ट देवळाकडे येता एक्विशन तुका अजबशे दिसना हे खरी सर आता जे आता प्रकरण तुमच्या चलता आणि तुम्ही एक सोशल वर्कर सॉरी सोशल ॲक्टिव्हिस्ट तुम्ही आणि तुम्ही खुबशे इशू हायलायट केला हेतून खंय तरी रिव्हच घेता ह्या या ना सोशल ॲक्टिव्हिस्ट म्हणजे पेक्षा गांवचो एक जायता तुमी कित्याक ज्या पद्धती पो, पहिले कित्याक नसले रस्त्यार हे लोक हा तुमकां प्रश्न करता आणि या सरकाराकूय प्रश्न करता या लोकांक केन्नाच रस्त्यार पहिले रस्त्यार कोणी हाडले किती खातीर येयले आम्ही केन्ना तुमच्या समोर येवनूच नको असले मारे आम्ही मायकूच हातीन घेऊ नसलो हे लज दिसपाक जाय आम्ही आमचे पोट कितें कष्ट करता कशें आमी जगता पळय हे बारीक लोकांक खबर असता ते सोडून कष्ट आम्ही कष्ट करू लोक सगळे ते सोडून आमकां पिश्यां लागला रस्त्यार येवन बॉब मारपाक हांगा बरोबर मरे हे तुम्ही हाडले मारे आमकां रस्त्यार <laughs> जे अत्याचार तुम्ही या लोकांचेर बारीक लोकांचेर चलयले म्हणूनच आमकां रस्त्यार येवचे पडले ही सोशल हे म्हणटा पळय तू ते आमकां दिसोंक लागली प्रत्येक प्रत्येक कोणशा कोनशांनी गोंयकार रडटा मरे आयज हे कोणे रडयले पहिले किया पहिले नस सरकार नसले पहिले सरकार जे असले त्या टायमाचेर हे लोक दिसनासले रस्त्यार बोब मारता हे लोक बोब मारता म्हणता तुमी हे रस्त्यार येयल्ले आसा तेंकां पिशे लागला जेन्ना आमच्या लागलो प्रश्न खंय नष्ट खुखं लागले आमकां जी परिस्थिती आमचे येयली थंय प्रत्येक कडे मर तुमचे वसत थं लोक रडटा मागीर एकामेकाक हात दिवप धावचे नो आम्ही जे आमकां हांगा घडटा आमकां दिसोंक लागले बाबा इतले अत्याचार आमचेर जाता जाता सांगवाळ ते असतले गांवानूय जाता असतले ते परवरी गावांत तो हे हांगा लोटले जाता आसतले अरे जेन्ना गोयकारांचे असे प्रसंग येता तेना गोयकार येणार कित्याक हो गोयकार जो असा सॉफ्ट काळजाचा कठोर काळजाचा नो यांच्या भशेन काहीच नासलेलो नो पैशा खातीर रडपी नो गोयकार व गोयकार आसा न्हू हो बारीक सॉफ्ट काळजातो त्या का एकामेकाची चुरका असता म्हणूनच हेटिव्हिस्ट आय तयार झाले हा म्हणना आमकां एक दूख आसा गोंय गोय तरी काबार जावपाच्या दिशेन म्हणून हे प्रत्येक गावा गावातल्या राखणदार उभे झाले आयज आणि त्या राखणदारांनी उभे केल्या आमची रक्षा करा जर तर आम्ही उभं राहना या राखणदाराची हे देवदेवतची कोण रक्षा करतले प्रश्न हो असा सर आयज जे इन्स्पेक्शन झाले आणि तुमची आता मागणी सी एमाकडे किती आकरणात माझे म्हणणे आता जर तर आईचे आईचे जे भूमकार जर हांगासर सर विरोध दिशेन लढट आड न्यायान अरे तुमचोच सरकार णव आणि धान जे तुम्ही असले आणि खास करून आज हो उल्लेख केला म्हणून परते आणि एकदा सांगचे पडले ज्या टायमार विषय घेऊन व विषय घेऊन जेव्हा हा तानावडे सराकडे गेलो तानावडे सरां सांगले त्या टायमार आम्ही असले म्हणून प्रत्येक आणि एकदा हा हे करता विचार पुनरुच्चार करता अरे म्हणजे हजो अर्थ झाला या, या बारीक लोकांक तुम्ही खेळता असे झाले राजकारणा खाती तेन्ना तुम्ही विरोधी नसले म्हणून आमच्या बरोबर असले आणि आता सत्तेर आसा म्हणून आमकां काबार करता हेजो अर्थ तसं जालो नू